लागलेली आहे तरी गावची बाजारपेठ महत्वाची आहे. महामार्गावरील सध्या बोगद्याची बंदिस्त काम चालू आहे, तरी बंदिस्त बोगद्याची परिस्थितीमुळे बाजारपेठ संपुष्टात येईल. नागठाणे येथील बंदिस्त बोगदा रद्द करून महामार्गावर पारदर्शक पूल होणे कामी विनंती असेल. नदी हायस्कूल ते पेट्रोल पंपापर्यंत अर्धा किलोमीटरपेक्षा जादा लांबीचा पारदर्शक पूल व्हावा. कारळे, मुरुड, सावरघर, उरमोडी धरण तसेच परिसर डोंगर सौर ऊर्जा प्रकल्प त्यांच्या अवजड वाहने, उरमोडी धरणग्रस्त प्रस्थापित धरणग्रस्त जांभळवाडी पुनर्वसन 2 आष्टे पुनर्वसन, पाडळी देवस्थान, ज्योतिबा क वर्ग, गणेशवाडी देवस्थान, चौंडेश्वरी ब वर्ग, 36 गटाचे नेतृत्व, जनसंपर्क, लोकप्रतिनिधी यांच्या अस्तित्वाचे ठिकाण, आठवडा वार्षिक आले पीक उत्पन्न, नगदी पिकाची बाजार वाहतुकीची साधने उभी करणे. पारदर्शक पूल झाल्यामुळे ऊस वाहतूक करणारी वाहने, अवजड वाहने, लहान मोठे व्यावसायिक, प्राथमिक आरोग्य केंद्र, रुग्णवाहिका, प्रवासी वाहतूक करणारी वाहने, माल वाहतूक करणारे नोकर, व्यापारी, वाहतूक राप, बसेस थांबा, वाहनतळे, व्यावसायिक पुलाचे फायदे अधिक होतील. लघु व्यवसायाची निर्मिती, दुतर्फा बाजारभाव उंचावेल, व्यवसाय निर्मिती, भविष्यात MIDC निर्मिती, उत्पन्न वाढीस फायदेशीर होईल. तरी वरील अर्जाचा विचार व्हावा.
ग्रामस्थांनी बाकीचे आम्ही ग्रामपंचायत बॉडी प्राधिकरणाचे अधिकारी यांनी कलेक्टरच्या समोर आपली मिटिंग झालेली आहे.
सगळं करतोय आम्ही.
नाही, पुन्हा एकदा ग्रामसभेचा ठराव जर झाला तर बरं पडेल. आम्ही पण पत्रव्यवहार केलेला आहे.
ग्रामसभेचा ठराव मंजूर करून देत आहे. हा, दोन वेळा कोल्हापूरला गेलो होतो, शाळा समितीचे अध्यक्ष सदस्य काय अशा मिळून गेलो होतो, पण त्यांचा काय 0% रिस्पॉन्स आहे आपल्याला.
हे काम करा ना, हे काम बंद पाडा ना.
पारदर्शक पूल व्हावा. प्रथमतः सरपंचाला विनंती करतो की या ठिकाणी ज्या वेळेला पुलाचं काम सुरू झालं, दोन्ही बाजूला त्यांचं काम सुरू झाल्यानंतर आपण बंद करतोय, याची कारणं हे आपल्याला काहीच माहीत नाही.
आणि नंतर ज्यावेळी आपण शासनाकडे भांडणार आहोत, आता जे काम सुरू आहे ते संपूर्ण बंद झालं पाहिजे. नवीन प्रस्ताव, कमीत कमी गाव अजून 40 वर्षाने येणारी वाहनं, आणि आपण ज्या वेळेला हे पूल आता जर बांधून दिला तर आपल्या लोकांना अडचण होणार आहे. नागठाणे ते अतिशिवपर्यंत दोन्ही बाजूला असणारे संपूर्ण पोल पहिले हटवा. संपूर्ण पूल रस्त्याच्या आतमध्ये येणार आहे ते सगळे पूल नागठाणे नदीपासून ते शिवेपर्यंतचे सगळे पोल बाजूला करावे. दोन्ही बाजूनी सर्व्हिस रोड मोठा व्हावा. प्रस्तावित असणाऱ्या सर्व सरपंच आणि उपसरपंचांना माहिती आहे, परंतु नवीन ज्यावेळेला प्रस्ताव करू, समजा 2 कोटी रुपये खर्च होणार असेल या रस्त्याला 3 किलोमीटर मध्ये, तर अजून 2 कोटी खर्च व्हावा, परंतु भविष्यात येणाऱ्या पिढीला हा रस्ता आपल्याला गावाच्या सीमेपर्यंत आपली ऊसाची वाहनं, शेतकरी कुटुंब आणि येणाऱ्या जाणाऱ्याला आपण गेले 6 महिने सरपंच पुरं ट्रॅफिक जाम होते. रविवारी दर रविवारी आमच्या इथे ट्रॅफिक जाम होत असताना प्रत्येकाची अडचण होते, फक्त कुठपर्यंत, अति शिव ते नागठाणे पुलापर्यंत. यासाठी पारदर्शक पूल होणं आणि पारदर्शक पूल झाल्याशिवाय काम सुरू करायचं नाही अशी नोंद सरपंचांनी घ्यावी. आणि सर्व ग्रामसभेच्या वतीनं आपण सर्वांनी हा ठराव घेतलेलाच आहे, परंतु इथून पुढे होणारे सर्व ठराव आपण चांगल्या प्रकारे करूया आणि पारदर्शक पूल घेऊया.
वेळेला आपण पत्रव्यवहार करूया. त्यावेळेला आपले ग्रामस्थ जमलेले होते. त्यावेळेला पुढील कारवाई काय झाली का? मागील ग्रामसभेत आपण घेतलेला आहे हा विषय, मधुअण्णांनी दिलेला.
30 मीटरचा आपण मागितला होता.
मागल्या वेळेला झालेला आहे, त्याचा काही पाठपुरावा झालेला आहे का?
आहे आपण पुन्हा एकदा आता आणखी पुन्हा एकदा पत्रव्यवहार करूया. असला तर
असं केलंय तसं झालं पाहिजे. आम्ही काय नाही, फक्त तुम्ही त्याचा विषय माना, तेव्हा करायचं काय?
त्याच्या भावी पिढीसाठी हा प्रश्न आहे.
आधी पहिले खाली बसायला.
मॅडम, आताचा विषय की हायवेला लागणारी गावातून येणारी किंवा वरून येणारी सर्व गावाची वाहने असतील ही आता डायरेक्ट हायवे लागतात. भविष्यात ही वाहने सर्व्हिस रस्त्याला जास्त वेळ अटॅच होऊन जाणार आहे. त्या अटॅच होऊन जाणाऱ्या वाहनांच्या आपल्या लहान मुलांना पलीकडे जाण्यासाठी एक मोठा VOP आहे, म्हणजे एक बोगदा दिलेला आहे, तो ती बोगदा फक्त हायवेला दिलेला आहे, सर्व्हिस रस्त्याला दिलेला नाहीये. सर्व्हिस रस्त्याला होणारी जास्त प्रमाणाची वाहतूक ही ज्या वेळेला मुलं रस्ता क्रॉस करणार आहे त्यावेळेला आपला प्रत्येकाचा मुलगा दगावण्याची शक्यता आहे. प्रत्येकाचा मुलगा त्या शाळेत शिकणार आहे, प्रत्येकाचा नातू त्या शाळेत शिकणार आहे. त्यासाठी आपण हायवेला आपण एक प्लॅन दिला होता की सर्व्हिस रस्त्यासहित बोगदा म्हणजेच अंडरग्राउंड टनल हा एक प्रस्ताव आपण त्यांना दिला होता. मी स्वतः त्याचं डिझाईन केलं होतं. तर सदर असणाऱ्या प्लॅनचा आपण आजच्या ग्रामसभेमार्फत ठराव घ्या आणि सदर प्लॅन हा प्रत्यक्षात त्या ठिकाणी होऊ द्या असा एक ग्रामसभाने ठराव घ्यावा. अरे बाबा ऐका, शाळेच्या मुलांना येण्या जाण्यासाठी पादचारी मार्ग हा विषय.
त्याला आमचं अनुमोदन खरंच, कारण काय होतंय, कोणीतरी त्यातील आपला एखादा लीडर, कारण हा विषय गांभीर्याने घेण्यासारखा आहे. आणि आता जी सलोखा सगळ्यांनी ग्रामस्थाच्या वतीनं जे गणेश मांडला त्याला माझं अनुमोदन आहे. आणि आपण चांगले दोन्ही समाज एक व्यवस्थित बांधावा ह्या हिशोबानं चांगले निर्णय घ्यावे आणि आपण माझ्या वतीनं, गावाच्या वतीनं गणेशला अनुमोदन, गणेश आणि ॲडव्होकेट त्यांना तावरे यांना अनुमोदन आहे.
आता माननीय DYSP साहेबांनी आतमध्ये ज्या काय सूचना दिल्यात ह्या संपूर्ण ठरावाच्या बाबतीत, त्यामध्ये कुठलंही बेकायदेशीर पाऊल आपल्याकडून उचललं जाऊ नये असं त्यांनी आपल्याकडून अभिवचन घेतलंय आणि आपण त्या व त्यांच्या ह्या आव्हानाला प्रतिसाद देतोय. आपण कुठलंही बेकायदेशीर कार्य करणार नाही, बेकायदेशीररित्या कुठल्याही मार्गाने जाणार नाही. जी काय पावलं टाकायची ती कायदेशीर टाकली जातील आणि कायदेशीर पावलं टाकली जातील तरच आपल्या सगळ्यांच्या मनात ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्ण होतील. त्यांनी दिलेल्या सूचना आहेत की ग्रामसभेकडे आपण जो ठराव मागितलाय हा ठराव देण्याचा पूर्ण अधिकार ग्रामसभेलाच आहे आणि ग्रामसभा तो द्यायला आपल्या सगळ्याला तयार आहे. आणि ह्या ठरावासाठी हा ठराव हा माननीय शिक्षण मंत्र्यांकडे, माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे, माननीय गट शिक्षण अधिकारी आणि गृह मंत्रालय अशा सगळ्या महत्वाच्या कार्यालयाच्या ठिकाणी तो पोहोचवायचा आहे आणि त्याची प्रत आपल्याला मिळणार आहे. आणि ह्या सगळ्या पूर्ततेसाठी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी माझी निवड केलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना करायच्या आहेत आणि ह्या कायदेशीर गोष्टी करण्यासाठी माननीय ग्रामसेवकांनी 2 दिवसाची वेळ मागितलेली आहे की आम्ही ठराव आणि त्याची प्रत जी पुढे पाठवणार आहे ती आपल्या सगळ्यांच्या हातात देतोय. बेकायदेशीररित्या आपण गेलो तर कुठलीही गोष्ट घडणार नाही. कायदेशीररित्या जर आपण गेलो तर 100% होणार आहे, नाहीतर हे असंच राहणार. त्यामुळे आपण सर्वांनी शांतता राखूया आणि ग्रामसभा, ग्रामपंचायत आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि आपल्या सगळ्यांना सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करण्यास त्यांनी समर्थता दर्शवलेली आहे.
माता की वंदे! छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय! श्रीराम.